अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नुकतीच बघा नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि दिनांक 7 सप्टेंबर 2024 सोमवारच्या दिवशी आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस आहे आणि हा दिवस बघा ललिता पंचमीच्या नावाने साजरा केला जातो. पाचव्या दिवशी देवीच्या मातृवत्सल रूपाची पूजा केली जाते. माता लालन पालन करत असते म्हणून तिला ललिता असे म्हटले आहे. आई आपल्या मुलाचे वाईट कधीच चिंतू शकत नाही असे म्हणतात. कुपुत्रो जायत क्वचित भवी कुमाता न भवती. अर्थातच बघा, संतती वाईट असू शकते पण आई कधीच वाईट नसते, म्हणूनच तिला प्रेमरूपिणी, प्रेमांकित जननी म्हटले आहे. यावरूनच एक गोष्ट आहे, मी ती तुम्हाला सांगते. एक मुलगा बघा अतिशय खोडकर असतो. कोणाची मस्करी करायच्या, कोणाच्या खोड्या काढायच्या, कोणाच्या वस्तू पळवायच्या, अशा सगळ्या वाईट सवयी त्याच्या अंगी होत्या. रोज शाळेतून त्याच्या तक्रारी आईच्या कानावर पडत असे. त्याची आई समजूत काढत असे, चांगले संस्कार घालत असे, परंतु एक चूक करते. लोकांसमोर त्याचा अपमान होऊ नये म्हणून त्याला पाठीशी घालते, त्याच्या चुका पदरात घेते. मात्र आईच्या चांगुलपणाचा मुलगा फायदा घेतो. एवढा बिघडतो की तो मोठेपणी गावगुंड म्हणून देखील ओळखला जातो. आई त्याची मनधरणी करते, त्याला सन्मार्गाला लावू पाहते, परंतु हाताबाहेर गेलेला मुलगा आईचे ऐकूनही घेत नाही. एक दिवस गावात मारामारी होते, त्यात मुलाच्या हातून रागाच्या भरामध्ये खून होतो. पोलीस त्याला बेड्या ठोकतात आणि तुरुंगामध्ये टाकतात. आई रडत रडत तुरुंगामध्ये पोहोचते. पोलिसांना विनवण्या करून मुलाची भेट घेते, त्याच्यासमोर खूप रडते. मात्र पाषाण हृदयी मुलावरती त्याचा काहीच परिणाम होत नाही. भेटण्याची वेळ संपते, त्याआधी मुलगा आईला जवळ बोलावतो आणि काहीतरी सांगण्याच्या निमित्ताने तुरुंगाच्या दाराच्या सळ्यामधून आत आलेला आईचा कान कचकचून चावतो. आई विवळते, ओरडते, तिच्या कानाला रक्ताची धार लागते. ती आश्चर्यचकित होऊन मुलाकडे पाहते. त्यावर मुलगा तिला म्हणतो, माझ्या चुका पदरात घेण्यापेक्षा वेळीच मला दोन धपाटे घातले असते तर आज मी तुरुंगात नसतो. तात्पर्य बघा, मुले कृतज्ञ होऊ शकतात, आई नाही. म्हणूनच ललिता मातेचा आदर्श ती समस्त जगावरती वात्सल्यतेचे छत्र धरत असते, परंतु चुकांची शिक्षा भोगण्यासाठी रखरखीत उन्हाचे चटके देखील देत असते. आपले मूल आत्मनिर्भर व्हावे, सुशिक्षित सुसंस्कृत व्हावे हे प्रत्येक मातेचे स्वप्न असते. यासाठी ती प्रसंगी वाईटपणा देखील घेत असते. रामायणामध्ये बघा, वनवासाला निघालेले श्रीराम आपापल्या कर्तव्याची जाणीव करून दिल्याबद्दल कैकेयी मातेला वंदन करून निघतात. या उलट भरत कैकेयीला बघा माता न तू वैरिणी म्हणून संबोधतो. मात्र कैकेयी मातेने वाईटपणा घेतला नसता तर श्रीराम प्रभू अयोध्येचे राजा होऊन केवळ राज्य करण्यास मग्न झाले असते. त्यांचा अवतार दुष्टांचा नायनाट करण्यासाठी झाला होता. या अवतार कार्याची अप्रत्यक्षपणे जाणीव कैकेयी मातेने त्यांना करून दिली. म्हणूनच दंडकारण्यात 14 वर्षे खडतर वनवास भोगून श्रीरामाने रावणासकट सर्व दैत्यांचा नायनाट केला, रामराज्य स्थापन केले. अशा आईचा गौरव, सन्मान, पूजा आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नवरात्रीमध्ये देवीच्या विविध रूपांमध्ये मातृरूपाचाही गौरव केला जातो.
आपणही कृतज्ञ होऊन आपल्या तीन मातांपुढे नतमस्तक व्हायला पाहिजे. एक जिने आपल्याला जन्म दिला, एक ती आपली आई, दुसरी जी बघा आपले पोषण करते ती मातृभूमी आणि तिसरी म्हणजे बघा जिने आपला आश्रय दिला ती आपली भारत माता. त्यांच्याप्रती सदैव आपल्याला अभिमान बाळगले पाहिजे आणि त्यांचे नाव उज्ज्वल करण्याचे दान हे ललिता मातेकडे मागितले पाहिजे. ललिता पंचमी सोमवारी आहे 7 तारखेला. पंचमी तिथीच्या दिवशी पाचवी माळ. हा बघा नवरात्री तिथीतला खूप महत्त्वाचा दिवस आहे. मी चैत्र नवरात्रीमध्ये पण तुम्हाला असाच एक व्हिडिओ शेअर केला होता आणि तो आपल्याला काय उपाय करायचा आहे या ललिता पंचमीच्या दिवशी हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, आपल्या आईला वाटतं की प्रत्येक गोष्टींमध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये आपला मुलगा जो आहे, आपलं मूल जे आहे ते पुढे असावं, त्याने सगळ्यांपेक्षा खूप पुढे असायला पाहिजे, सगळ्या गोष्टींमध्ये त्याने प्रगती करावी आणि याच्यामध्ये तो सगळं सगळं यवन झाला पाहिजे. प्रत्येक आईला वाटत असतं. बघा आजकाल बघा प्रत्येक मुलं खूप चंचल झाली आहेत. म्हणजेच काय बघा, आपल्या वेळेसची गोष्ट वेगळी होती, पण आता बघा आईवडिलांना आपण घाबरायचो किंवा मग आपण शिक्षकांनासुद्धा घाबरायचो, पण आजकालची जी मुलं आहेत ना तर ते त्यांना रागावलं तरी ते उलटसुलट बोलत असतात, ऐकत नाहीत, काय नाही. त्यामुळे खूप बघा मुलं आत्ताची हट्टी झालेली आहेत किंवा आपण जे काही सांगतो ते ऐकत नाहीत. काहीतरी त्यांच्यासाठी आपल्याला उपाय केलं पाहिजे. तर बघा मुलं काय ना चंचल असतात, अभ्यासाचं टेन्शन नसतं, पण ते जे काही आपण गोष्टी सांगतो ना, काहीतरी कुठली गोष्ट सांगितली तर ते अजिबात ऐकत नाहीत. त्यासाठी बघा मग अभ्यासामध्ये जर एखाद्या मुलाची गोडी नसेल तर बघा तुम्ही हा जो उपाय आहे तो तर करू शकता. 7 ऑक्टोबर तारीख आहे, वार आहे सोमवार. त्या दिवशी बघा हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी करायचा आहे. मुलांनी खूप प्रगती करावी, त्यांनी त्यांचं करिअर खूप चांगल्या पद्धतीने घडवावं, त्यांनी त्यांचं नाव खूप कमवावं, यासाठी ललिता पंचमीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा जी आहे ती आवश्यक करावी. दुसरी गोष्ट म्हणजे बघा मुलं मोठे असतील तर ते स्वतःसुद्धा ही सेवा करू शकतात, स्वतःसाठी हा उपाय करू शकतात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे तर बघा अगदी बघा लहान बाळ जरी असेल 2 ते 3 महिन्याचं, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू नका. 6 महिन्यानंतर बघा शक्यतो बाळांना आपण वरचं अन्न पाणी खायला देत असतो. त्यासाठी बघा हे जे बाळ वरचं आईचं दूध सोडून इतर गोष्टी खात असेल, पित असेल, त्यांच्यासाठीच हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. पंचमी तिथी ही बघा माता सरस्वतीला समर्पित असते. माता सरस्वती ही बघा विद्येची देवता असते. हा उपाय बघा तुम्ही दर महिन्यातल्या दर पंचमी तिथीला देखील करू शकतात. समजा तुम्हाला वेळ मिळाला नाही, विसरून गेला, तर कमीत कमी नवरात्रीतल्या या तिथीला तर आपल्या मुलांसाठी आपल्याला हे बघा नक्कीच करायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही करू शकता. बघा मुलगा शाळेत गेला तरी शाळेत गेला तर ठीक आहे, आल्यानंतर करू शकता किंवा जाण्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही करू शकतात. बघा दिवसभरामध्ये पंचमी तिथीला कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो केला तरी चालेल. पंचमी तिथीचा या अगोदरचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहिला नसेल त्याच्यामध्ये मी सुद्धा तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत. बघा, सगळ्यात पहिले बघा आपल्याला या दिवशी माता लक्ष्मी सरस्वतीची पूजा करायची आहे. ललिता पंचमी हे जे व्रत आहे ना, तर ते धनप्राप्तीसाठी, विद्याप्राप्तीसाठी तसेच इच्छापूर्तीसाठी ललिता पंचमीचं व्रत केलं जातं आणि ही नवरात्रीमधील पंचमी तिथी आहे. त्यामुळे बघा तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय करायचा आहे. बघा, मासिक पाळी असेल, विटाळ सुतक असेल तर तुम्ही हे जे आहे ते दुसऱ्याकडून करून घेऊ शकता. तर बघा तुमच्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तो तुम्ही करायचा. घरातले स्त्री पुरुष, आई वडील, काका काकू, आजी आजोबा कोणीही आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. फक्त आईनेच बघा जमलं तर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. जर आईला शक्य नसेल तर इतरांनी केला तरीसुद्धा चालेल. बघा सरस्वती मातेला बघा जर मातेचा जर आपल्याला एकदा आशीर्वाद मिळाला तर आपोआपच बघा लक्ष्मी माता देखील आपल्यावरती प्रसन्न होते. कारण बघा ज्या व्यक्तींवरती सरस्वती मातेचा आशीर्वाद असतो तर तो माणूस, ती व्यक्ती आपोआपच पुढे जातो. आपल्या करिअरमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये प्रगती करत असतो, शिक्षणामध्ये प्रगती करत असतो. लक्ष्मी मातेचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो. मग तो कुठलंही क्षेत्र असो तो पुढे जात असतो. बघा ललिता पंचमीचं हे व्रत करायचं असतं. मुलं मोठे असतील त्यांनी बघा व्रत स्वतःच्या हाताने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि सगळ्यात पहिले बघा तुम्हाला पूजा करायची आहे. सरस्वती मातेचा छोटा फोटो असेल तरीसुद्धा तुम्हाला तो ठेवायचा आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायचे, फुलं व्हायचे, मोरपीस व्हायचं आहे. आणि सरस्वती मातेचा एक प्रतीक म्हणून आपण मोरपीस जो आहे तर तो ठेवत असतो. आणि बघा सरस्वती मातेचा बीज मंत्र जो आहे तो सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा हा मंत्र असा आहे, हा मंत्र तुम्हाला 11 वेळा 21 वेळा सुद्धा म्हणायचा आहे. अगदी बघा लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी आईने हे जे आहे तर ते करायचे. कॉलेजमध्ये जाणारी मुलं असतील तर त्यांनी स्वतःसाठी करू शकतात. बघा तुम्हाला काय करायचे आहे, त्यासाठी दर्भाची काडी घ्यायची आहे. आणि बघा देवाधर्मांचं ज्या ठिकाणी साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला दर्भाची काडी अगदी सहजपणे मिळून जाईल. तर दर्भाची काडी नसेल तर मग बघा तुमच्या हातामध्ये सोन्याची अंगठी असेल, चांदीची अंगठी असेल किंवा सोन्याची तार असेल किंवा कानातलं असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मग मागचा जो दांडा असतो त्याच्याने मग तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, ते जी काडी आहे ती दर्भाची काडी किंवा जे काही तुम्ही सोन्याची वस्तू घेतला असेल ती ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहे. बघा डायरेक्ट बोटाने आपल्याला करायचं नाही. आणि जरी बोटाने करणार असाल तर बोट तुम्हाला अगोदर स्वच्छ धुवून घ्या आणि मग ते जे बोट आहे ते तुम्हाला मधामध्ये बुडवायचं आहे. आणि तुमच्या मुलांना जीभ बाहेर काढायला सांगायचं आहे. अ असं बघा त्याच्यावर तुम्हाला ए असं लिहायचं आहे. स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवते किंवा श्रीमसुद्धा लिहू शकतात तुम्ही. बघा हा जो सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे एम, हा तुम्हाला काढायचा आहे. त्यानंतर बघा जीभ लगेचच बंद करून घ्यायची आहे. अगदी स्पष्टच आला पाहिजे असं नाही, कारण लहान मुलं असतील तर ते पटकन तोंड जास्त वेळ उघडं ठेवत नाही, त्यामुळे ते लगेच झाकू शकतात. त्यामुळे त्यांना पटकन करायला सांगायचं. आणि सरस्वती मातेचा जो बीजमंत्र आहे तर बघा तो तुम्हाला मी सांगते.
ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वते बुध जनने स्वाहा. परत एकदा सांगते, ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुध जनने स्वाहा. हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती देखील देईल, म्हणजे तुम्हाला तो वाचायला अवघड नाही जाणार. हा जो मंत्र आहे तो 11 वेळेस 21 वेळेस म्हणायचा आहे. मुलं स्वतः करत असतील तर ते स्वतःसुद्धा हे म्हणू शकतात, त्यांच्याकडून तुम्ही हे करून घ्या. जर लहान असतील तर तुम्ही तुमच्या मांडीवर घेऊन त्यांना देवासमोर बसून हा जो उपाय तो करू शकता आणि तेव्हा तुम्ही हा उपाय देखील करायचा. हा अतिशय प्रभावी उपाय. हे केल्यावर बघा सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना भरपूर मोठं कर, तुझी कृपा सदैव माझ्या मुलांवरती राहू दे. मग असा हा अगदी सोपा उपाय आहे. पण त्याचबरोबर बघा तुमची मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करत असतील त्या ठिकाणी तुम्हाला सरस्वती मातेचा एक फोटो देखील लावायचा आहे. एक छोटंसं मोरपीस तुम्ही लावू शकता, यांना फायदा होतो मुलांना बघा. किंवा सरस्वती मातेचं जे यंत्र आहे ते सुद्धा तुम्ही लावू शकतात. बघा हा फोटो तुम्ही जर मोबाईलवरून काढून प्रिंट जरी काढून तुम्ही लावल्या ना तर तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर कुठेतरी बघा त्या मुलांना त्या अभ्यासाचा फायदा होत असतो, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहतो. म्हणून बघा तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या. या सेवेमुळे, या उपायामुळे मुलं हुशार होतात, एक पाठी होतात. म्हणजेच काय तर वाचलेलं त्यांच्या लक्षात लवकर राहतं. एकदा अभ्यास केला की त्यांना परत अभ्यास करायची गरज पडत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत बघा, बऱ्याचशा असे लाभ आहेत या उपायामुळे होऊन जातात. म्हणून हा जो उपाय आहे तो तुम्हाला पंचमी तिथीला आवर्जून करायचा आहे. बघा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुम्ही स्वतः बघा चार लोकांना हा उपाय सांगाल हा तुम्ही केल्यानंतर. ललिता पंचमीचा अतिशय असा महत्त्वाचा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.